नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल Maha Jobs मध्ये. मित्रांनो, Maha Jobs च्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन मेगा भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेणार आहोत, ज्यामध्ये केंद्र सरकारमार्फत 5696 जागांसाठी मेगा भरती अंतर्गत जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. या 5696 जागांपैकी नंबर ऑफ वॅकन्सीज महाराष्ट्रासाठी सुद्धा चांगल्या आहेत मित्रांनो, त्यामुळे नक्कीच महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांसाठी एक सुवर्ण संधी आपल्याला या ठिकाणी म्हणता येईल. यामध्ये कायमस्वरूपी नोकरी असणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला वेतन Level 2चा पे स्केल मिळत आहे, ज्यामध्ये बेसिक पे तुमचा 19,900 हा या ठिकाणी राहणार आहे. सर्व गोष्टी पॉझिटिव्ह आहेत, तुम्ही नक्की या ठिकाणी प्रयत्न करणे आवश्यक राहील. आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये या भरतीबाबतच अपडेट या ठिकाणी घेणार आहोत. त्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन असाल, चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. व्हिडिओ संपूर्ण बघा, डिटेलमध्ये मी या ठिकाणी माहिती तुम्हाला प्रोव्हाइड केलेली आहे. सुरुवातीला आपण बघूया कोणतं डिपार्टमेंट आहे ज्यांच्यामार्फत ही रिक्रुटमेंट होत आहे. तर बघा, Government of India, Ministry of Railways यांच्या अंडर येणाऱ्या किंवा यांच्यामार्फत रेल्वे रिक्रुटमेंट बोर्ड मार्फत ही रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे. सेंट्रल गव्हर्नमेंटची नोकरी आहे जी तुम्हाला या ठिकाणी करण्यासाठी उपलब्ध झालेली आहे. महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्रासाठी जागांसाठी तुम्ही अप्लाय करू शकता आणि तुमचं जॉब लोकेशन तुम्ही महाराष्ट्रामध्ये मिळवू शकता. बघूया व्हॅकन्सीज बाबतची डिटेलमध्ये माहिती घेऊया. त्या अगोदर त्यांनी काय म्हणलेलं आहे बघा, तर या ठिकाणी रिक्रुटमेंट जी होत आहे ते recruitment of assistant loco pilot ALP या पदासाठी ही रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे, ज्यासाठी या नंबर ऑफ वॅकन्सीज या ठिकाणी घेतल्या जाणार आहेत. ज्या 5600 जागा आहेत त्या सर्व जागा एकाच पदासाठी या ठिकाणी मित्रांनो भरल्या जात आहेत. जे पदाचं नाव आहे ते असिस्टंट लोको पायलट अर्थात ALP ज्याला आपण म्हणतो. या ठिकाणी पदाचं नाव मी तुम्हाला क्लिअर केलेलं आहे. पुढे आपण बघूया वॅकन्सीची डिटेलमध्ये माहिती घेऊया. तर काय म्हणलं आहे तिने त्या ठिकाणी तुम्ही बघू शकता, Applications are invited from eligible candidates for the following post mention in the table. यामध्ये तुम्हाला ऑनलाईन अप्लाय करायचा आहे. ऑनलाईन अप्लाय करण्याच्या डेट्स मी तुम्हाला ऑलरेडी या ठिकाणी सांगत आहे, ज्यामध्ये ओपनिंग डेट आहे 20/1/2024, यापासून तुम्हाला 19 फेब्रुवारी 2024 पर्यंत तुम्ही ऑनलाईन अप्लाय करू शकता. जवळपास एक महिन्याचा टाइम तुम्हाला त्यांनी या ठिकाणी प्रोव्हाइड केलेला आहे. त्यानंतर तुम्हाला फॉर्म करेक्ट सुद्धा करता येणार आहे, मात्र सध्या व्यवस्थितच फॉर्म तुम्ही फिलअप करणे आवश्यक राहील. यामध्ये recruitment to assistant loco pilot या पदासाठी होत आहे, ज्यामध्ये Level 2चा पे स्केल 7व्या वेतन आयोगानुसार तुम्हाला या ठिकाणी सॅलरी मिळत आहे, ज्यामध्ये इनिशियल बेसिक पे तुमचा 19,900 हा या ठिकाणी राहणार आहे. या व्यतिरिक्त मेडिकल स्टँडर्ड जे असणार आहे ते A1 सुद्धा या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळत आहेत. त्यामध्ये हँडिकॅप कॅन्डिडेट असतील ते एलिजिबल होणार नाहीत या ठिकाणी अर्ज करण्यासाठी. एज 18 ते 30 वर्ष हे ओपनसाठी राहणार आहे. यामध्ये जे रिलॅक्सेशन आहे तेही आपण या ठिकाणी पाहणार आहोत. आणि टोटल वॅकन्सी ज्या आहेत त्या 5696 जागांसाठी या ऑल RRB जे रेल्वे रिक्रुटमेंट बोर्ड आहे ऑल ओव्हर इंडिया त्यामध्ये या जागा भरल्या जाणार आहेत. नंबर ऑफ वॅकन्सीज भरपूर आहेत. महाराष्ट्रासाठी जर तुम्ही चेक केला तर मुंबई या रेल्वे रिक्रुटमेंट बोर्डच्या अंडर येणाऱ्या जवळपास 550 प्लस जागांसाठी तुम्ही अप्लाय मित्रांनो करू शकता. त्यामुळे ते एक गोष्ट लक्षात ठेवा, नंबर ऑफ वॅकन्सीज भरपूर आहेत, तुम्हाला या ठिकाणी अर्ज करणे आवश्यक राहील.
पुढे आपण बघूया यासाठी लागणारं क्वालिफिकेशन. तर तुम्ही बघू शकता, name of the post assistant loco pilot या पदासाठी यामध्ये तुम्ही जर क्वालिफिकेशन बघितला तर मॅट्रिक्युलेशन किंवा SSLC plus ITI from a recognized university. थोडक्यात 10वी आणि त्यानंतर तुमच्याकडे त्या व्यतिरिक्त 10वी इक्विव्हॅलंट कोणतं सर्टिफिकेट असेल, त्यानंतर तुमचा ITI असणे आवश्यक आहे. Recognized institute of NCVT SCVT in trade of fitter, electrician, instrument mechanic किंवा millwright, maintenance mechanic, mechanic radio and TV, electronics mechanic किंवा या रिलेटेड कोणत्याही ट्रेडमध्ये 10वीनंतर तुमचा ITI झालेला असेल तर तुम्ही अप्लाय करू शकता. किंवा या व्यतिरिक्त जर तुम्ही बघितला तर या ठिकाणी मॅट्रिक्युलेशन 10वी उत्तीर्ण आणि त्या ठिकाणी मित्रांनो कोर्स कम्प्लिटेड ॲक्ट अप्रेंटिसशिपचा तुमचा झालेला असेल तरी तुम्हाला अर्ज करता येईल. या व्यतिरिक्त 10वी उत्तीर्ण किंवा तुमचा 3 वर्षाचा diploma mechanical, electrical, electronics, automobile इंजिनिअरिंगमधला असेल तरी अप्लाय या ठिकाणी करता येणार आहे. किंवा combination of various streams of this engineering झालेला असेल तरी तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. थोडक्यात कोणतंही एक क्वालिफिकेशन असेल तर मित्रांनो तुम्हाला अर्ज करता येणार आहे. Degree in engineering discipline as above will be acceptable in lieu of diploma in engineering. थोडक्यात जे डिग्री झालेले कॅन्डिडेट आहे इंजिनिअरिंगमधले ते अप्लाय करू शकतात, मात्र त्याच्या आधी तुम्हाला डिप्लोमा झालेला असणे आवश्यक आहे. फक्त डिरेक्टली तुम्ही डिग्रीवर अप्लाय करू शकत नाही, ते 12वी नंतर तुम्हाला अप्लाय करता येणार नाही डिग्री बेसवर. तुम्हाला डिप्लोमा असेल प्लस डिग्री असेल इंजिनिअरिंगमधली या ट्रेडमधली तर तुम्ही अर्ज करू शकता. या ठिकाणी क्वालिफिकेशन मी तुम्हाला एक्सप्लेन केलेलं आहे. पुढे आपण बघूया यासाठी एज लिमिट काय राहणार आहे. मी एज ऑलरेडी ओपनसाठी सांगितलेलं आहे 18 ते 30 वर्ष. यामध्ये रिलॅक्सेशन मिळत आहे SC STला 5 वर्ष रिलॅक्सेशन, OBCला 3 वर्ष, एक्स सर्व्हिसमॅनला अगेन या ठिकाणी EWS, NCL, ST, SC ST यानुसार एज रिलॅक्सेशन मिळत आहे, तेही तुम्ही पाहू शकता. या व्यतिरिक्त candidates who are serving group C and erstwhile यांना सुद्धा एज रिलॅक्सेशन लागू आहे. Female candidates who are widows, divorce womens यांना सुद्धा एज रिलॅक्सेशन लागू आहे, तेही तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. यानुसार तुम्ही तुमचं एज कॅल्क्युलेट करून या ठिकाणी एलिजिबल होत असाल तर अर्ज करू शकाल. पुढे आपण बघूया यासाठी सिलेक्शन कशा प्रकारे होणार आहे. तर तुम्ही या ठिकाणी ओनली वन RRB, कोणत्याही एका RRB साठी ऑनलाईन अप्लाय करायचा आहे मित्रांनो. त्यानुसार तुम्ही बघू शकता महाराष्ट्रातील RRB साठी अप्लाय करायचं असेल तर मुंबई या ठिकाणी तुम्ही अप्लाय करू शकता, ज्यामध्ये जवळपास 550 जागा आहेत. यामध्ये पहिली स्टेज असणार आहे ती कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट, दुसरी असणार आहे ती अगेन कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट असणार आहे, तिसरी असणार आहे computer based aptitude test CBAT, त्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि मेडिकल एक्झामिनेशनद्वारे तुमचं फायनल सिलेक्शन होईल. या पाचही स्टेपची डिटेलमध्ये माहिती ही नोटिफिकेशनमध्ये अवेलेबल आहे, ती तुम्ही त्या ठिकाणी चेक करू शकता. त्यानंतर पुढे बघा या ठिकाणी एक्झामिनेशन फी ऑनलाईन अप्लाय करण्यासाठी या ठिकाणी तुम्हाला पाहावं लागेल की मित्रांनो फी किती रुपये घेतलेली आहे, 500 रुपये. त्या व्यतिरिक्त तुम्हाला जर ओपन OBCला 500 रुपये घेतलेले आहे, SC ST ex serviceman, female transgender, minority, economically backward class EBC यांना मात्र या ठिकाणी 250 रुपये फॉर्म फी आकारलेली आहे. ऑनलाईन अप्लाय करताना ही फी तुम्ही त्या ठिकाणी भरू शकता. आणखी एक महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी तुम्ही बघू शकता, out of this fee ₹500 and amount of 400 shall be refunded duly deducting bank charges on appearing in first stage. जरी तुम्ही ही फी भरली आणि फर्स्ट स्टेजमध्ये जरी अप्लाय केल्यानंतर तुम्ही अपियर झाला तरी तुम्हाला ही फी रिफंडेबल आहे दोन्ही कॅटेगरीसाठी, त्यामुळे ही एक चांगली गोष्ट आपल्याला म्हणता येईल. पुढे आपण बघूया या ठिकाणी मित्रांनो opening date of online application already सांगितले आहे, 20 तारखेपासून 19 फेब्रुवारीपर्यंत तुम्ही ऑनलाईन अप्लाय करू शकता.
कोणत्याही एका RRBला अप्लाय करायचा आहे. महाराष्ट्रातील मुंबई RRBसाठी तुम्ही प्रयत्न करू शकता. recruitmentrrb.in या वेबसाईटवर व्हिजिट करून तुम्ही ऑनलाईन अप्लाय करू शकता. किंबहुना या भरतीचा अपडेट मी Maha Jobs ॲपवर किंवा वेबसाईटवर सुद्धा अपलोड केलेला आहे, त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही अप्लाय करू शकता. एक चांगली संधी आहे, प्रयत्न करणे आवश्यक राहील. या भरतीबाबत काय डाऊट असेल तर कमेंट करून विचारा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. Maha Jobs चॅनल अनुसार चॅनल नक्की सबस्क्राईब करा. अशाच प्रकारचे डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. धन्यवाद.